जेवढी जवारी राखली राखूच शकत नाही. अरे मामा तुमचं आणि आपलं भलं करण्याकरता या मृत्यूला जन्माला आले. स्वतःच्या प्रपंचाचा कधी विचार केला नाही, पोटच्या पोराचा कधी विचार केला नाही, नवे नवेचा कधी बायकोचा विचार केला नाही. कशा करता उद्धाराया जन जड दीवारे, उद्धाराया जन जड दीवा.
अवतार
जनजीवाचा उद्धार करण्याकरता माझा बाळूमामा तुमच्या गावामध्ये आला ना. जनजीवाचा उद्धार करण्याकरता माझा बाळूमामा तुमच्या गावामध्ये आला. अरे बामाला शरण गेल्याच्या नंतर मामा तुमचं दुःख गांजलेला, पिडलेला, त्रासलेला. अरे ज्याला ज्याला रोग झालाय ना, ज्याला घरची अडचण आहे ना, त्यांनी काय करावं? ए मामाला सांगत बसायचं नाही. मामा माझ्या घरातले एका टायमाला खायला अन्न नाही, माझ्या घरात असे, माझ्या घरात तसे, मला ही अडचण आहे, मला ती अडचण आहे. हे आपली अडचण कधी मामाला सांगायची नाही. फक्त एक काम करायचं, मामाला समज कळत असते, फक्त आपण कधी बोलून दाखवायचं नाही. अरे या तळावरती कित्येक वर्षापासून माझे मेंढके मेंढी माऊलीची सेवा करतात. अरे त्यांना जाऊन विचारा गड्या, हे तुम्ही सेवा करताय ना मेंढी माऊलीची, काय सेवा करताय आणि किती दिवसापासून सेवा करताय? ज्यावेळेस तुम्हाला विचारायला यांच्यापाशी गेला ना, ह्यांना सुद्धा माहित नाही अजून आम्ही किती वर्ष सेवा करतो. अरे सेवा करत असताना सेवे करता येण्याकरता इथं लय नियम आहेत, नियमाने चालतंय सगळ्या गोष्टी. नियम जर मोडला तर मामाला जमत नाही, ती नियमाने असावं. अरे मी सांगून जाईल, पूर्वीच्या काळामध्ये रस्ते सरळ वाकडे होता, रस्ता वाकडा होता, लोक सरळ चालायचे, बरोबर आहे? रस्ता वाकडा होता, लोक सरळ चालायचे. सरपंच आता गंमत झाली, आता सडका झाल्या, लोक सरळ चालतात.
लोक सरळ चालतात का? लोक वाकड्यात चालतात, बरोबर आहे ना? का वाकड्यात चालतात? अरे रस्ता सरळ आहे ना, तसं इथं सुद्धा मामाच्या तळावरती मामाने घालून दिलेल्या नियमाने जर सेवा केली ना, मामाला ऊन खपत नाही, मामाला भोळा भाबडा, लय पैसेवाल्याची गरज नाही, मामाला भोळा बाबडा लागतो. मामा भोळ्या बाबड्याकडे ते जाता जवळ, तू किती चांगले कपडे घालून आलाय आणि किती लाखाच्या गाडीत आलाय, मामा तुला कधीच बघणार नाही. हे सर्वसाधारण एखादा साधा जर असला, भोळा बाबडा जर असला आणि त्याच्याकडे मामा जाणार आणि मग त्याचा उद्धार करणार मामा. अरे या तळावरती सुद्धा सेवा करत असताना सुद्धा आपण त्याच्या नियमाने जर वागलो, त्याच्या नियमाने जर राहिलो तरच मामा आपलं कल्याण करतात. नाहीतर वीस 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 वर्ष झाला अण्णा सेवा करतात पण फळ नाही आणि अनुभव नाही. का? फक्त घरच्याला कटाळला म्हणून सेवेला आला. मामा ती काय करतात, त्याला उपाशी मारत नाही. मामा त्याला दोन टायमाला भाकरी पण देतात, सकाळी भाकरी मिळती, संध्याकाळी भाकरी मिळती. त्यांनी काय करतात, मामा त्याला तसंच ठेवतात. पण ज्या वेळेस दोन हात तिसरा मस्तक ज्यावेळेस मामाच्या चरणावरती तुम्ही ठेवाल रे गड्या हो, त्यावेळेस तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. पण याच्या करता मामाने घालून दिलेल्या नियमाचं आपण पालन केलं पाहिजे. अरे या तळावर आल्याच्या नंतर आपण काय करायचंय, आपल्या डोळ्याचा चष्मा चांगला ठेवायचा, चांगला चष्मा ठेवा. या मामाच्या तळावरती ऊन कधी खपत नाही, वाईट अजिबात चालत नाही. मामाला ह्या दोन गोष्टीचा लय राग आहे. अरे दुसऱ्याच्या आईला आपली आई म्हणणारी संस्कृती आपली, दुसऱ्याच्या बहिणीला आपली बहीण म्हणणारी आपली संस्कृती आहे. मग या मामाच्या तळावर आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? अरे मामाने घालून दिलेल्या नियमानुसार घालावं लागेल नाही का? अरे ऐका, मामा जर मामाच्या बाबतीत जर जर बोलायचं जर झालं ना गड्या तर मामा काय साधा सुद्धा नाही. ए ते तापलं ना तर एवढ्या येड्यावानी महादेवाचा जसा तिसरा डोळा उघडतो ना, तसं मामा जर एखाद्या जर जर खवळले रे खवळले, ते साधं नाही. ऐका, ते रूपच वेगळे.
रुद्राचा अवतार ह्यो नांदतो आदमापुरात.
रुद्राचा अवतार
रुद्राचा अवतार ह्यो नांदतो आदमापुरात.
रुद्राचा अवतार
हे बाळू मामा वैरव वैरव वैरव, गेले गेले बैरव बैरव हे बाळू मामा वैद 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 ये केलं वैद वैद वैद. बोला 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 बोला.
हे ऐका, बाळूमामा वैद बाई चांगल्या चांगल्याचा उद्धार करतोय. मेंढी माऊलीला सुद्धा त्या ठिकाणी महाराज. अरे चालू असणारा आता या तीस तारखेपासून मामाचा उत्सव चालू झाला महाराज. मामाचा उत्सव चालू झाला. अरे भाग्याचे भाग्यवंत आहे आपण. मामाच्या उत्सव काळामध्ये आपल्या मा गावामध्ये बाळूमामा आलेत. अरे ज्यांनी खरंच मामाची सेवा केली ना त्यालाच खरा अनुभव येतो. हे फक्त सांग्या वांग्याचा कार्यक्रम झाला. अरे काय त्या धनगराच्या नादी लागलाय तुम्ही? सगळ्याची माफी मागून बोलल गड्या हो, ऐका. मामा जरी धनगराच्या कुळात जन्माला जरी आला असेल, तुम्ही मामाचा अध्याय वाचा. मामाचा पहिल्या अध्यायामध्ये सांगितलं की जरी मी धनगर कुळामध्ये जन्माला जरी आलो असेल तर मी अठरा पगड जातीचा उद्धार करण्याकरता या धर्तीवरती जन्माला आलोय. मी जातीने जरी धनगर असलो तर माझ्या शेजारी माझ्या पुढं मला शरण जरी माळ्याचा आला तरी मी त्याचा उद्धार केलाय. अरे इथं या मेंढक्यामध्ये विचारा ना तुम्ही कोणत्या कोणत्या जातीचे, एका जातीची इथं नाही. अरे जातीचा भेद आम्ही तुम्ही करणार आहे, पण देवानी साधू संतांनी कधी जातीचा भेद केला नाही.
याती भलती नारी नर आ करावा विचार नरक चिंता कबलाजी.
याती भलती
ओ करा नारी नर, या रे लाल थोर, याती भलती नारी नर, हे करावा विचार, नलगे चिंता कवलाची.
या
थोर
याती भलती नारी नर.
करावा विचार.